च्या बातमीपत्रात आपलं स्वागत. नमस्कार, मी अविशांत कुमकर आपल्याला बातम्या देत आहे. पाहूया दिवसभरातील ठळक घडामोडी.
संस्थेचं नाव लक्ष्मीबाई शिक्षण प्रसारक मंडळ डोईठाण. साडेनऊशे गुरं येतं, त्यातले चव्वेचाळीस बारीक येतं, बाकीचे मोठाले येतं.
हम्म. दररोज कसं नियोजन असतं चारा वगैरे?
प्रत्येक गुराला पंधरा किलो चारा देत होतं. दुपारपर्यंत चारा वाटप असते, नंतर पाणी देतो. आठवड्याला पेंड देतो.
पाणी वगैरे कुठून आणता?
पाणी किनीवरून आणतो, काही घरगुती.
काय नेमकी अडचण येते छावणी चालवत असताना?
अडचण एक अशी, समजा एखाद दिवशी गाडी लेट आली तर शेतकऱ्याला थोडाफार अडचण येते.
पेंड वगैरे देता का?
एक आठवड्याची वाटलेली, आता दुसऱ्या आठवड्याची राहिलेली.
किती दिवस झाले छावणी सुरू करून?
तेवीस तारखेला चालू केलेली.
तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने सुरू आहे छावणी? देतात का व्यवस्थित चारा वगैरे?
हा, देतात ना व्यवस्थित.
किती देतात दर प्रति जनावराला?
पंधरा किलो.
तुम्ही काय सांगाल, कुठून आले?
पंधरा किलो
तुमचे जनावर किती आहेत?
पाच
कसा असतो चारा, काय काय देत,
पंधरा किलोच वाटप आहे. लहान मोठे असते ना असे.
काय काय देते त्याच्यामध्ये?
मका येते का ऊस येतो, ह्या दोन गोष्टी येतात.
हं. तुम्ही काय सांगाल?
काय नाही, जनावराला पंधरा किलो म्हणजे चारा देते ते.
हां,
आम्ही धनगरवाडीवरून आलेलो आहे.
किती जनावर आहे तुमचे?
माझे दोन आहेत.
चांगला असतो चारा वल्ला वगैरे?
हा चारा चांगला असतो.
काय काय देते त्याच्यामध्ये?
देतात अं, ऊस वाडा आणि कधी मका येते.
पेंड?
हा पेंट आता ते मी नेमकं म्हणजे एक चार दिवस झालं आलेलो कारखान्याला होतो.
हा, कारखान्यावर.
हा, तर पेंट ते म्हणतात की म्हणजे एक आठवड्याची वाटलेली.
हां, तुम्ही नवीन आले का?
हो
तर ही पुरतो का चारा?
हो, चारा आता मग ते भागाला ते काय थोडंफार समजा म्हणजे घरून बी म्हणजे थोडंफार आणावं.
नाही नाही, जो पंधरा किलो दिला जातो चारा तो पुरतो का?
तर जनावराला कसं आहे, ब- जर पुरला असेल तर थोडंफार म्हणजे घरून बी आणावं लागतोय.
हं. म्हणजे अजून वाढून द्यायला पाहिजे सरकारने.
हो, दिला तर मग तर म्हणजे बागांचा म्हणजे चांगलंच राहील उलटी.
म्हणजे वीस किलो दिला साधारणतः पुरू शकतो.
हो, पुरू शकतो.
तुम्ही काय सांगा,
लहान जत्रा जर दोन असले आणि मोठे दोन असले तर मग त्यांचं चाऱ्याचं भागतं.
सध्या जो दिला जातो तो पुरतो का?
पुरतो, थोडाफार कमी पडतोच ना.
किती कमी पडतो बरं साधारण? म्हणजे अजून पाच एक किलो जर सरकारने वाढून दिला.
कमी आता एक दोन हा पाच किलो शेत जर दिला सरकारने वाढवून तर मग गुराचं भागू शकतो.
तुमचे किती जनावर आहे?
माझे सहा जनावर आहे.
बरं, ओके. इकडे बोम हातात देईल ना इकडे.
सुरुडी सातशे ऐंशी जनावरे आहेत, लहान चाळीस आहेत आणि हिरवा चारा, कडवाळ, मका, ऊस या पद्धतीने पुरवला जातो.
मग साधारणतः किती खर्च येतो दररोज?
साधारणतः पन्नास साठ हजार रुपये खर्च येतो.
पेंड वगैरे देता का?
हो, पेंड बी देतो.
पाण्याची काही सोय?
पाण्याचे नळ येतं प्रत्येक लाईनला.
तुम्ही काय सांगाल, किती जनावर आहे तुमचे? चारा वगैरे मिळ- मिळतो का व्यवस्थित?
हा, व्यवस्थित माझं स्वतःच आहे.
काय काय देते?
मका, ऊस, कडाळ.
हां, कुठून आले तुम्ही? काय इथले गावातले?
इथलेच.
तुम्ही काय सांगाल?
व्यवस्थित चारा भेटतो एकदम, मका, ऊस, कडळ, पाण्याची सोय आहे.
हम्म. म्हणजे पंधरा किलो हां
नाश नाश्ता बी भेटतो पोह्याचा वगैरे.
असं का? आणि दररोज तुम्हाला जे पंधरा किलोचा चारा दिला जातो तो पुरतो का एका जनावर?
हं, एकदम. हां हा पुरतो ना.
हम्म. किती जनावर आहे तुमचे?
आमच्या इथं आठ जण.
तुम्ही काय सांगाल?
काय नाही की ऊस, मका, कडळ, चारा भेटतो, सगळं भेटतं.
हम्म. काय काय दिलं जातं दररोज?
दर दिवस ऊस देतात, काही पाणी पाण्याची सोय आहे.
पाण्याची वगैरे सोय कशी? तुम्ही काय सांगाल?
नाही, बरोबर आहे. पाणी पिणी सगळं व्यवस्थित आहे. चारा बी आहे, हिरवा चारा आहे, मका आहे, कधी ऊस आहे, वाडे आहेत, पेंड वगैरे सगळं व्यवस्थित आहे.
हम्म. बरं, ही छावणी सुरू नसती झाली तर?
मग अवघड परिस्थिती होती, आहे की नाही?
मग बेकार परिस्थिती.
दुष्काळच होता मग काय होतं?
दुष्काळ.
म्हणजे पाणी उपलब्धच नव्हतं, पाणीच उपलब्ध आणि अजून बिकट परिस्थिती आहे ना असा अंदाज आहे पाण्याची.
ही छावणीमुळे फायदा झाला.
हां.
हा.
तुम्ही काय सांगाल बाबा?
काय बुवा आता काय सांगायचं, हेच सांगायचं मला.
कशा प तुमचे किती जनावर आहे, काय आहे, कसं आहे, बरं आहे का छावणी?
आमचे आठ इथं जनावर आहे.
मग चारा वगैरे मिळतो का?
हा, व्यवस्थित मिळतो.
काय काय देते?
हे मका, ऊस, खडा.
पुरतो का एवढा?
हा पुरवतो.
चालू आहे का? चल सोय चांगली मग.
त्या ह्याच केलं असेल तुम्ही आहे ना?
हम्म?
स कुठ?
रात्रंदिवस लाईट चालू आहे बा.
किती गावात होती तिथे पाईपलाईन नाही किती पाणी भरपूर पाणी भरपूर सहाची मोटर आहे.
पण
फुल पाणी.
आष्टी तालुक्यातील सुर्डी परिसरातल्या जनावरांच्या छावणीमध्ये सध्या आपण आहोत. इथल्या जनावर छावणीमध्ये कशा पद्धतीने चारा वाटप केला जातो, इथले छावणी चालक आणि काही शेतकरी आहेत, काय सांगाल? कशा पद्धतीने सुरू आहे छावणी तुमची?
एकदम व्यवस्थित चालू आहे. हिरवा चारा मिळतोय, मका, ऊस कुटी करून.
किती जनावर आहेत?
आठशे छप्पन.
म्हणजे कसं नियोजन असतं चाऱ्याचं?
चाऱ्याचं व्यवस्थित नियोजन असतं, चाऱ्याची काही कमी नाही.
कटकर तसं सांगू नका. सुर्डी परिसरातल्या जनावरांच्या छावणीमध्ये सध्या आपण आहोत. कशा पद्धतीने हे छाव छावणी चालते, इथले शेतकरी आणि छावणी चालक आपल्यासोबत आहेत, तर काय सांगाल, कशी प- सुरू आहे छावणी?
पण मोठ्या गुराला पंधरा किलो आणि लहान गुराला साडेसात किलो चारा वाटप करतात.
हम्म. किती एकूण जनावर आहे?
आठशे छप्पन गुरं जनावर आहेत.
काय काय देता चारा?
मका कुटी करून, ऊस, कडाळ.
किती देता प्रति जनावर?
लहान गुराला साडेसात आणि मोठ्याला पंधरा किलो.
मग पेंड वगैरे देता का?
पेंड वाटप झाली.
पाण्याचं कसं नियोजन?
पाणी काय हौद चालू आहे, पाणी भरपूर आहे.
तुम्ही काय सांगाल, कसा सुरू आहे छावणी? तो किती जनावर?
आमचे आठशे छप्पन जनावर आहेत सगळे.
हं.
प्रत्येकी मोठ्या जनावराला पंधरा किलो आणि लहानला साडेसात किलो. नेहमी चारा वाटप आहे, खुराक वाटप झालेलं आहे, पाण्याची व्यवस्था आहे, लाईटची व्यवस्था आहे.
बरं, तुम्हाला जो पंधरा किलोचा चारा देतोय प प्रति जनावराला तो पुरतो का?
दिवसभर पुरतो ना तो चारा.
पंधरा किलो नाही पुरत,
तुम्ही काय सांगाल?
पंधरा किलो नाही.
आम्ही हेच सांगणार आहे.
पंधरा किलो नाही पुरत.
बोला बोला. किती जनावर आहे तुमचे?
माझे आठशे छप्पन आठशे छप्पन
आठ.
तुमचे किती आहे?
मग तुमचे किती आहे तुमचे?
तुमचे वैयक्तिक?
आमचे माझे लहान मोठे सहा आहेत.
हा, पण जे तुम्हाला चारा दिला जातो तो पुरतो का?
हा, एक बारीक आहे, पाच मोठे आहेत. पंधरा किलो डब्याप्रमाणे चारा देतात आणि मोठ्याला अर्धा किलो मिळून देते.
हं. हा, अजूनही काही शेतकरी काय सांगाल बाबा, कसं पुरत नाही का?
हा, पंधरा किलो चारा आम्हाला पुरत नाही. हा हा, त्याचा अंदाज काढा, मोजलेला आहे शेतकऱ्याचा एकदा, आणि ते डबे भरू भरू बरोबर देतात.
मोजून देतात का डब्याने माप केलेलं असतं? हा. पण जो दररोज दिला जातो तो पुरतो का?
दररोज प पुरत नाही ना चारा तेवढा.
अजून किती द्यायला पाहिजे?
अजून निदान पाच किलो वाढा पाहिजे जनावरा पाठीमागे.
म्हणजे वीस किलो.
हा, वीस किलो चारा पाहिजे
हं. मग काय काय देते दररोज तुम्हाला?
दररोज. काटाळ ऊस मिक्स, मका ऊस मिक्स असे भुशी हा कुट्टी देतात,
कुट्टी कुट्टी पेंड देते का? पेंड,
पेंड देतात अर्धा किलो प्रत्येक जनावराला.
पाणी?
पाणी अगदी तिकून बोरवरून आणलं आहे आणि मिळते रोजचं.
हं. सोय चांगली का मग?
सोयी चांगली आमची, फक्त चारा आम्हाला कमी पडतो.
हं. जो पंधरा किलोचा दिलेला चारा आहे तो कुठेतरी कमी पडतोय, तर शासनाने या छावणी चालकाला चारा वाढून द्यावा अशी शेतकरी मागणी करतात.
हा.
कॅमेरामन अशोक सर, मी अविशांत कुमकर, बीड. बीड जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्यातील सांगवी पाटण या गावामध्ये सध्या आपण आलो. तिथल्या चारा छावणीमध्ये कशा पद्धतीने नियोजन सुरू आहे, आपल्यासोबत तिथले शेतकरी आणि छावणी चालक आहेत, त्यांच्याशी आपण बोलू. हा, काय सांगाल, कशा पद्धतीने सुरू आहे छावणी?
छावणी एकदम शेतकऱ्याच्या सहकार्यामुळं चांगली चालू आहे. आहेत त्या अडचणी ऊस मिळण्याच्या, चारा मिळण्याच्या, पण त्या सगळ्यावर मात करून आम्ही चालवतो छावणी.
एकूण किती जनावर आहेत छावणी?
सहा आजचा रिपोर्ट सहाशे ब्याण्णव जनावर आपल्याकडे आहेत.
छोटे मोठे.
लहान एकोणपन्नास आहेत, मोठे.
कसा चाऱ्याचं नियोजन कसं असतं दररोज?
चारा दररोज पैठणकडून एक दिवसाचा अगोदर चारा घेऊन ठेवला जातो.
ते काय काय देता याच्यामध्ये?
एक दिवस मका देतो, वाडे देतो.
प्रति जनावराला किती देता?
प्रति जनावरला पंधरा किलो, लहान जनावरला साडेसात किलो.
पाण्याचं कसं नियोजन?
पाणी ट्रॅक्टरला टँकर जोडून ट्रॅक्टरने आणतो पाच किलोमीटर.
ही छावणी चालवत असताना काय अडचण आहे?
छावणी चालवत असताना अशा विशेष अडचणी चारा मिळण्याबाबतच्या अडचणी आहेत. तशा स्थानिकवर शेतकऱ्याकडून खूप मोठा प्रतिसाद आहे. खूप चांगल्या मनाने शेतकरी इथं राहतात, कोणी कोणाशी वादविवाद करत नाहीत. छावणी शेतकऱ्यांना गरज आहे आणि ती गरज लक्षात घेऊन आम्ही हा चालू केलेला.
तर जो शेतकऱ्याला प्रति जनावर पंधरा किलोचा चारा दिला जातो तो पुरतो का?
काही जनावराला पुरतो, जे दुभती जनावर आहेत त्या जनावराला पुरत नाही. अशा लोकांना घरून चारा उपलब्ध करावा लागतो. काही थोडं असेल तर आणतात, नाही तर विकत घेतात. पण पंधरा किलो सरासरी भागत नाही आहे जनावर.
अजूनही काही शेतकरी आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी बोलू. तो तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने सुरू आहे छावणी?
आमच्या गावामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे छावणीचं नियोजन केलं जातं आहे. टायमाला टायमाला पाणी, योग्य चारा, गोळी पेंड वगैरे सगळं. अजून आठ दिवसाला एकदा शेतकऱ्याला जेवणाची सकट सोय केलेली आहे. त्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांनी चा चारा छावणीचं धन्यवाद मानलेला आहे.
अजूनही काही शेतकरी आहेत, तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने सुरू आहे?
एकदम व्यवस्थित चाललेली आहे, कुठल्याही प्रकारची अडचण नाही.
किती तुमचे किती किती जनावर आहेत छावणी?
माझे चार जनावर आहेत.
हां, मग कसे चारा वगैरे आहे का व्यवस्थित?
हा चारा मोठे जनावर जर असले तर त्यांना थोडा चारा कमी पडतो, म्हणून आम्ही घरून काही आणतो आमच्या.
हां, एकूण किती अ, चारा दिला जातो प्रति जनावर?
पाणी वगैरे सगळं व्यवस्थित आहे. प्रति जनावराला पंधरा किलो मोठ्या जनावराला आणि लहान जनावराला सात किलो चारा.
काय काय असतो चारा?
कधी ऊस असतो, कधी वाडे असतात, कधी मका मिळाली तर मका.
हं. का तुम्ही काय सांगाल?
आमच्या गावची छावणी फार चांगली चाललेली आहे.
सोड. हां, कशा पद्धतीने सोडत? हां, बोला.
चांगली व्यवस्थित चाललेली आहे.
किती तुमचे जनावर?
आमची चार आहेत.
पाणी वगैरे आहे का व्यवस्थित?
व्यवस्थित चालले समजा.
मग अजूनही काही शेतकरी, तुम्ही काय सांगाल बाबा, कशी छावणी सुरू?
नाही, एकदम पद्धतशीर आहे काही.
तुमचे किती जनावर आहे?
आमचे दोन अडीच, पण ते कसं आहे, ज्याचे छोटे जाणार आहे का, मग छोट्या जनावराला चारा ते मोठ्या जनावराला पुरवतो, मग असं होतंय, सरासरी निघते ना त्याची.
हां. हं. म्हणजे जे ज- सरासरी दररोज पंधरा किलोचा चारा दिला जातो तर पुरतो का तो?
<laughs> हा हा पुरतो ना. मग ते छोटे जनावर असले का ते इतकं खात नाही, यांना येते सरासरी होती, देतेत ना ते.
पेंड वगैरे देते का? पेंड देते का? पेंड पेंड देते का? किती दिवसाला?
चार दिवसाला आठ दिवसाला वाटीत येते.
हम्म, एकंदरीत आपण पाहिलं की अ, अजूनही काही शेतकरी आहेत, आपण आपण त्यांच्याशी बोलू.
हा, हे बनेल वाले
तुम्ही काय सांगाल?
व्यवस्थित चाललं आहे सगळं छान.
बंद कर ना. हां, बोला.
चारा व्यवस्थित भेटतो, पेंड भेटते वेळेची वेळ, पाणी भेटतं.
हं.
दर दिवस पाण्याचे टँकर फेरी मारतात छावणीत.
बरं, जो पंधरा किलोचा चारा दिला जातो तो पुरतो का?
सगळ्याच्या पुरतो ना, काही जनावराला पुरत नाही, दुभते जनावर असतील ते घरून आणतात काही ते.
बरं, आम्ही अशा बऱ्याचशा छावण्यांना भेटी दिल्या, परंतु अनेक छावण्यांमध्ये असं दिसून आलं की प्रति जनावराला दिलेला पंधरा किलोचा चारा आहे तो पुरत नाही, वाढून माग
नाही, इथं काय तक्रार नाही, कुठंच लोकांची तक्रार नाही इथं.
पण वाढून मागणी अशी तर तुमचं.
वाढून मागत नाहीत लोक.
हं, हं. एकंदरीत आपण पाहिलं की या छावणीमध्ये सर्व काही मिळतं, व्यवस्थितपणे छावणी सुरू असल्याचे सांगतायत, परंतु अनेक छावण्यामध्ये असं दिसून आलं की जो पंधरा किलोचा दिलेला चारा आहे तो कुठंतरी कमी पडतोय, तो वाढून द्यावा अशी शेतकरी मागणी करतायत. कॅमेरामॅन अशोक सर, मी अविशांत कुमकर, बीड.
किती किलो देते चारा? चारा किती किलो देते?
सोळा पंधरा सोळा पंधरा सोळा किलो बस.
खुराक टाकल्याशिवाय खात नाहीत का?
आपल्या आष्टी तालुक्यातील धामणगाव येथील चारा छावणीमध्ये सध्या आपण आहोत. आप आपल्यासोबत इथले शेतकरी आणि छावणी चालक आहेत, त्यांच्याशी बोलूयात. तर कशा पद्धतीने ही तुमची छावणी सुरू आहे, काय सांगाल?
आमची छावणी दीपक दूध व्यावसायिक सहकारी संस्था मर्यादित वंजरवाडी ह्या संस्थेवरती छावणी आहे. आमच्या छावणीमध्ये मोठे चौदाशे सत्तर आणि लहान एकशे वीस जनावर आहेत. तर आम्ही त्यासाठी चारा श्रीगोंदा, इकडे शेवगाव आणि राहुरी इथून खरेदी करून आणतो.
पण नियोजन कसं असतं, दररोज किती चारा देता, त्याच्यामध्ये काय काय असतं?
त्याच्यामध्ये ऊस आणि मका एकत्रित करून त्याची कुट्टी करतो आणि वाडे वाड्यावर
हां, मग पाण्याचं कसं नियोजन असतं?
पाणी सुरडीवरून आणतो. सुरडी इथून पाणी आणून मोठ्या टँकरीत एक बाग साईडला विहीर आहे, त्या विहिरीत टाकतो आणि तिथून लहान टँकरने म्हणजे पाच हजार लिटरच्या टँकरने इकडे छावणीमध्ये वाटप करतो.
हो, वाटप. मग एका जनावराला किती चारा देता?
एका जनावराला पंधरा किलो चारा देतो.
मग त्याच्यामध्ये काय काय असतं?
चाऱ्यात कुट्टी हा म्हणजे काय मका समोर जी मका पडलेली आहे ना, ही मका ऊस एकत्रित करून त्या कुट्टी मशीनमध्ये घालतो, त्याची कुट्टी पेंड तीन किलो सात दिवसाला.
हां, वेगवेगळ्या म्हणजे काय काय दररोज? हां, पेंड वगैरे. ही छावणी चालवत असताना काय नेमकं अडचण येते?
हे चारा पाण्याच्या वेळेवर म्हणजे भेट.
हं. म्हणजे पंधरा किलोचा जो चारा दिलेला जातो शेतकऱ्याला तो पुरतो का?
हो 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 पुरतो.
अजूनही काही आपल्यासोबत शेतकरी आहेत. तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने सुरू आहे छावणी?
हो
व्यवस्थित चालू आहे ना.
म्हणजे कसं नियोजन वगैरे?
नियोजन चांगलं आहे, सगळे शेतकरी खुश आहेत. पंधरा किलो बारीक आणि मोठे लेवल होते.
बारकाला सात किलो आहे.
शेतकरी पण आहेत आपल्यासोबत काही.
हां बोला.
काय सांगाल, किती जनावर आहे तुमचे?
काय नाही, एकदम आमचे दोनच आहेत, पण एकदम मस्त मस्त, सगळं भरपूर आहे.
हा, पण चांगले आहे का कसं चारा वगैरे कसा असतो? हम्म, हे जरी छावणी नसती तर मग छावणी नसती सुरू झाली तर
थोडं त्याचं बी तुम्हाला जास्त नाही
मग अवघड झालं असतं, गुरं ऐकावं लागले असते.
म्हणजे पाणी व- पाणी वगैरे व्यवस्थित आहे?
मग पाणी घरी प्यायला नाही साहेब, पण इथं अगदी मजा चालली.
अजूनही काही शेतकरी, तुम्ही काय सांगाल?
काय नाही, सगळं पद्धतशीर चारा पुरतोय सगळं, हे सगळं काय अडचण नाही.
हां, आणि कशा पद्धतीने दिला जातो चारा?
चारा पंधरा किलो गुराला देऊन जातात, कधी मका आहे कधी.
पंधरा किलो जो चारा दिलेला जातो, सगळीकडेच आम्ही शेतकऱ्याला भेटलो, परंतु कुठेतरी पंधरा किलोचा चारा कमी, अजून वाढून द्यायला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
हा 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 काय नाही, हाय याच्यात बा व्यवस्थित जर बागत काय वाढून द्यायची काय अपेक्षा नाही.
बरं, तुम्ही काय सांगाल?
मोठ्या जनावरांना पुरत नाही, पण बारकाला
वाढून सरकारने दिला तर मग देता येईल ना.
काय नाही, व्यवस्थित चाललेलं आहे.
लेवल होते.
हम्म.
गुराला चारा पोटभर आहे.
किती जनावर आहे, तुम्ही कुठून आले?
आम्ही राळसंग घेऊन.
तुम्ही काय सांगाल?
आम्ही इथलेच आहेत.
किती जनावर आहे तुमचे?
आहेत दोन चार. पद्धतशीर चारा येतो, काही अडचण नाही आहे.
बरं, आपण आपण पाहिलं की या जनावरांच्या छावणीमध्ये सर्व सुविधा आहेत,
दिला शासनाने वाढून तर आम्हाला चालक देतील ना.
तुम्हाला पाणी पण तुम्हाला
परंतु अनेक भागामधून असा दिसून येतं की चारा पंधरा किलोचा जो चारा आहे तो वाढून द्यायला पाहिजे. अजूनही काही शेतकरी, काय सांगाल बाबा, कसं पद्धतीने काय चारा वगैरे काय काय दिलं, काय देते दररोज?
काय नाही, सगळं व्यवस्थित चालू आहे. सगळं पुरवतं आहे. मका देते, त्याची कुटी बनवून देते, आपलं गाडी देते, पाणी जागची जागे.
बरोबर. आपण बघू शकतो की हे सध्या पंधराशे नव्वद जनावरांची छावणी असणारे जनावर पण चारा खाताना दिसत आहेत. आपण बघू शकतो की संपूर्ण ही छावणी
पाणी पण टाकी एक
पाण्याची टाकी पण आहे, जागेवर पाणी पुरवते, काही अडचण नाही.
उत्कृष्टपणे सुरू आहे. बीड जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्यामध्ये जवळपास एकशे अठ्ठ्याहत्तर जनावरांच्या छा चारा छावण्या सुरू आहेत. आपण बघू शकतो एकूण दोन हजार तीन साली पण आष्टी तालुका दूध संघाच्या माध्यमातून आष्टी शहरामध्ये त्रेपन्न हजाराची जनावरांची छावणी सुरू करण्यात आली होती. या छावणीचे मालक आणि उपाध्यक्ष होते त्या काळामध्ये, आणि हेच छावणी आता इथं पण उत्कृष्टपणे सुरू असल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. कॅमेरामन अशोक सर, मी अविशांत कुमकर, बीड. आष्टी तालुक्यातल्या धामणगाव परिसरामध्ये जनावरांच्या छावणीमध्ये सध्या आपण आलो. इथले छावणी चालक आणि काही शेतकरी त्यांच्याशी बोलू. कशा पद्धतीने ही छावणी सुरू आहे, कोणती संस्था आहे, काय सांगा?
छावणी चांगल्या प्रकारे चालू आहे. संस्थेचे नाव संस्कृती ग्रामीण व शहरी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, आष्टी, मौजे धामणगाव.
हां,
सध्या छावणीमध्ये नऊशे वीस जनावरे आहेत.
छोटे मोठे
छोटे लहान सदुसष्ट आहेत, बाकीचे मोठे आहेत सगळे.
आणि एकंदरीत कशा पद्धतीने ही छावणी चालू आहे, म्हणजे चारा वाटप वगैरे कशा पद्धतीने, किती देतात प्रति जनावराला,
सगळे चांगल्या पद्धतीचे आहेत. प्रति लहान जनावराला साडेसात किलो आणि मोठ्याला पंधरा किलो.
काय काय देतात,
मका, ऊसाची, मकाची व ऊसाची कुट्टी, वाडे, पेंड वाटप झालेले आहे.
पेंट, पाण्याचं कसं नियोजन,
पाण्याचं टँकरद्वारे.
आणि छावणी चालवत असताना काय नेमक्या अडचणी येतात?
काय नाही अडचण, काय नाही.
जे जो पंधरा किलोचा चारा दिला जातो तो पुरतो का?
हो.
अजूनही काही शेतकरी आहेत, त्यांना विचार, तुम्ही काय सांगाल, किती जनावर आहे तुमची छावणी?
माझे स्वतःचे ते बारा तेरा जनावर आहेत, लहान मोठे.
जे जो चारा देते छावणी चालक पुरतो का?
हा लहान मोठ्याला हा पुरतो, लहान मोठ्याला तितकाच देते पंधरा किलो, बारक्याला पंधरा देते, तसे इतके बारीक मोठं पाहत नाहीत ते.
किती देते, कधी वाटप करते दररोज,
सकाळच्या आठला चालू करते तर बारा वाजेच्या आत होती वाटप.
पुरतो का ते चारा?
हा चारा पुरतो बागतो आमचा.
पेंड वगैरे देते?
पेंड झाली काल वाटप आमची.
पाणी कसं आहे?
पाणी स्वच्छ स्वच्छ पाणी देते, बोरचं पाणी देते.
तुम्ही काय सांगा?
चारा बिरा व्यवस्थित भेटतो आम्हाला.
हम्म.
मोठ्या जनावराला तितकाच देतात, बारक्याला तितकं, त्याच्यामुळे ॲडजस्ट मोठ्या चित्राबाचं बी होतं, बारक्याचं बी होतं.
हम्म.
छोटं जरी असलं तरी तितकं एक ड्रम भरून देते.
तुम्ही कुठून आले इथं छावणीत?
हां, आम्ही इथलेच आहेत.
किती जनावर आहे तुमची?
आमची पाच जनावर आहेत.
पेंड वगैरे देते का?
पेंट बिंट देतात.
तुम्ही काय सांगाल,
काय नाही, सगळं व्यवस्थित चालतं.
किती जनावर आहे तुमची?
आमचे नऊ जण आहेत.
तुम्ही काय सांगाल?
आता आमचे सारे म्हशीचे आता बारीक मोठ्या सगळं सरसकट आहे.
आपण कसं पुरतं का मशीन तर खायला भरपूर लागत असेल.
पुरतं आमचं. जरी कमी जास्त झालं तर मग मागितलं की एक ड्रम ते एक्स्ट्रा घेऊन.
हां. पण बऱ्याचशा आम्ही छावणीमध्ये जातो ना, तर त्या बऱ्याचशे शेतकरी असं सांगतात की पंधरा किलोचा जो चारा देतात
हां, आता इथं छावणी चालकच
नाही नाही, बारीक
पुरत नाही.
शेतकरी त्याच्या
एवढं चित्रा जरी असलं ना तरी त्याला ब-
नाही नाही काय
नाही नाही त्याच्यामुळं कसं आहे, सगळं एक्स्ट्रा देत.
एक ड्रम भरूनच देते, म्हणजे मोठ्याचं आणि त्याचं.
नाही नाही तसं म्हणायचं नाही. ज्या छावणीमध्ये आम्ही बऱ्याच वेळेस जातो ना, तर त्या प्रत्येक जनावराला पंधरा किलो श- शासनाचा नियम आहे.
हो.
परंतु त्या पंधरा किलो दिलेला चारा आहे तो कमी पडतो की अजून वाढून द्यायला पाहिजे.
देत आहेत, पंधरा किलो देतात. जर मोठं चित्राप असतं ना एखाद्याचं, दोनच बैल आहेत मोठाले, त्याला कमी पडतो.
हां. हां.
बारीक असतं त्याच्यात ते ॲडजस्ट होऊन जातो. हम्म.
अं, तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने सुरू आहे छावणी?
व्यवस्थित चालू आहे.
किती जनावर आहे तुमचे?
सहा.
पुरतो का चारा?
हा, पुरतो ना.
काय काय देते बरं दररोज?
ते ऊसाची कुटी देते, ते मका देते, ते वाडे देते ते.
चांगला असतो का वल्ला चारा?
हां, चारा वल्ला असतो.
म्हणजे जो चारा दिलेला जातो तो पुरतो का जनावर?
पाणी. हो, चारा पुरतो. दोन टाईम पाण्याची वाटप चालते.
चांगले सगळं.
हो, चाऱ्याची वाटप सकाळी आठ वाजता चालू करते तर अकरा का बारा वाजेपर्यंत संपून जाते आणि दुसऱ्या दिवशी आठ वाजेपर्यंत तो चारा पुरतो आम्हाला.
हम्म. तर आता छावणी सुरू सुरू करून किती दिवस झाले साधारण?
पाण्याचं टँकर दोन टाईम फिरतं, सकाळी फिरतं, सकाळी संध्याकाळी फिरतं.
छावणी आपण तेवीस फेब्रुवारी मार्चला चालू केलेली.
मला आता हे छावणी चालवत असताना दररोज साधारणतः किती खर्च येतो?
छावणी चालू असताना तरी साठ सत्तर हजार रुपये खर्च.
मग आता हे दररोज पदर तुम्ही पैसे घालायला लागले. अनेक दोन दोन दिवसापूर्वी छावणी चालक यांनी बैठक झाली, त्याच्यामध्ये बिलं मिळावा अशी काही तुम्हाला काय अडचण नेमकी सध्याला?
हां, नाही नाही, मागणी केलेली आहे ना बिल भेटा म्हणून.
हम्म. एकंदरीत आपण पाहिलं की ग्रामीण भागामध्ये छावण्या मोठ्या प्रमाणावर सुरू आहे आष्टी तालुक्यातल्या, परंतु या छावणी चालकाला आता बि- अ, बिलं तातडीने शा- शासनाने द्यावं अशीच मागणी होत आहे. कॅमेरामन अशोक सह मी अविशांत कुमकर, बीड.